उद्यापासून नवी दिल्ली येथून लागू दिवाळीपूर्वी शेतकऱ्यांसाठी तोफा. होय, येत्या अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी नवी दिल्लीतील पुसा कॅम्पस येथून पंतप्रधान नरेंद्र मोदी या ठिकाणी पंतप्रधान धनधान्य योजना आणि डाळी उत्पादनातील आत्मनिर्भरता अभियान या दोन प्रमुख उपक्रमाची सुरुवात करणार. कृषी, पशुपालन, मत्स्योद्योग आणि अन्न प्रक्रिया या क्षेत्रातील बेचाळीस हजार कोटी रुपये खर्चाच्या अकराशेहून अधिक प्रकल्पाचे उद्घाटन आणि पायाभरणी होणार आहे. या ठिकाणी वेळ सकाळी साडेदहा वाजल्यापासून. तर या योजनेमध्ये कमी उत्पादकता असलेले, कमी सिंचन क्षमता असलेले, कृषी कर्जाच्या उपलब्धतेबाबत समस्या असलेल्या शंभर जिल्ह्याची निवड महाराष्ट्रात केंद्र शासनाने केलेली आहे. यात महाराष्ट्रात राज्यातील पालघर, रायगड, धुळे, छत्रपती संभाजीनगर, बीड, नांदेड, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोली या नऊ जिल्ह्याची निवड या ठिकाणी झालेली आहे. तर सविस्तर अपडेट या ठिकाणी आपण पुढे पाहूया. तर भारताच्या कृषी इतिहासात एक नवीन अध्याय लिहिला जाणार आहे, कारण अकरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी नवी दिल्ली येथील पुसा येथील राष्ट्रीय कृषी विज्ञान संकुलनात दोन प्रमुख उपक्रम म्हणजे प्रधानमंत्री धनधान्य कृषी योजना आणि डाळीतील आत्मनिर्भरता अभियानाचा प्रारंभ करतील. शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे आणि कृषी क्षेत्राला बळकटी देणे हा या उपक्रमाचा उद्देश असल्याचं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. तर आपण स्क्रीनवरती पाहू शकता, पंतप्रधान यावेळी कृषी पायाभूत सुविधा निधी, पशुसंवर्धन, मत्स्य व्यवसाय आणि अन्न प्रक्रिया क्षेत्राशी संबंधित अकराशेहून अधिक प्रकल्पाचे उद्घाटन आणि पायाभरणी देखील करतील. या सर्व प्रकल्पाची एकत्रित किंमत बेचाळीस हजार कोटी रुपयाहून कोटी रुपयाहून अधिक असून ते देशभरातील लाखो शेतकऱ्यांसाठी समृद्धी आणि कल्याणाच्या नवीन युगाची सुरुवात करतील अशी अपेक्षा या ठिकाणी बाळगण्यात आलेली आहे. या कार्यक्रमादरम्यान पंतप्रधान नरेंद्र मोदी कृषी क्षेत्रात उल्लेखनीय योगदान देणाऱ्या शेतकरी, शेतकरी उत्पादक संघटना, एफ पी ओ, सहकारी संस्था आणि नवोन्मेषकांना सन्मानित करतील. यासोबतच पंतप्रधान नरेंद्र मोदी कृषी आणि ग्रामीण विकासातील अनेक प्रमुख राष्ट्रीय कामगिरीवर प्रकाश टाकतील. त्यात पुढील कामगिरी समाविष्ट आहे, ते आपण पुढे पाहूया.
तर दहा हजार शेतकरी उत्पादक संघटनामध्ये पन्नास लाखाहून अधिक शेतकऱ्यांचा सहभाग, ज्यात अकराशे करोडपती एफ पी ओ असून ज्याची वार्षिक उलाढाल एक कोटी रुपयापेक्षा जास्त आहे. दोन नंबरचं, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत सेंद्रिय शेतीसाठी एक लाखाहून अधिक शेतकऱ्यांना प्रमाणपत्र प्रदान केले गेले आहे. दहा हजार नवीन प्राथमिक कृषी पतसंस्थाचे पॅक्समध्ये संगणीकरण केले गेले असून त्यांचे सामान्य सेवा केंद्र म्हणजे सी एस सी, प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्र आणि खत किरकोळ विक्री केंद्रामध्ये रूपांतर करण्यात आले. दहा हजार ठिकाणी दुग्ध व्यवसाय आणि मत्स्य व्यवसाय सहकारी संस्थांसाठी नवीन बहुउद्देशीय पॅकची स्थापना. पाच नंबरचा आहे, देशभरातील चार हजार दोनशे पंच्याहत्तर ग्रामीण बहुउद्देशीय कृत्रिम बीज तंत्रज्ञ मैत्री यांना प्रमाणपत्र देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत महत्त्वाची अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.